नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर चला भावा बहिणीनं, मस्तपैकी चाललेला आहे स्वयंपाक. हो का, आताच केल्या बाजरीच्या मस्त अशा भाकरी. ठीक आहे. अरे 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 अरे, होक होक होक, कशा टाकल्या त्या भाकरी आहे का? लई अवघड आहे बाई या पोरींच. हो का?
अगं, तिचा मोबाईल नेलाय का माझा?
हा.
आण बरं इकडे चार्जिंग लावाय.
हे काय बाजरीच्या भाकरी केल्या.
मग मम्मी
हा, मोगऱ्याचं फुल आपलं नाही, आपला.
ए, इकडं आण. फेकू नको.
ती दुसरा अंजा जा पाय. लय डोकं खाती बाया.
लावून त्याला दोन.
तर मेथीची भाजी टाकली हो का शिजायला. मेथीची भाजी चालली मस्त पैकी. एक ववती गाजरा, पण गाजरा बी ववाय ना तिला.
असं गजरा बोलले ती लई दाट दाट दिस. ए, ते कसला दाट दिसतोय गजरा? तसा असतोय, असा असतो गजरा असा सिंगल, माहितीये का?
तिला गाजरा बी कसा ववायचा ती बी कळना. हा हा हा, बराबर आहे त्याची.
तसं तर अशा गाठीच मारतात बरं का ते, अशी दोन दोन फुलं घेऊन अशी गाठी मारतात.
तू हुशार,
हो का, असा गजरा असतो तो.
तू हुशार, आम्ही अडाणी. बस का, बस का, तू मेडल तुम्हाला.
नाही बाय, आम्ही अडाणी, तुम्ही हुशार, आम्ही अडाणी. मग हे असं आहे ना, अशी अशी गाठ मारून तुला सांगते, त्यात फुलं हे करते ते, आणि मग ते गजर हे.
जय हो जय.
रररम पम पम रररम पम पम.
मावशीचं काय चाललंय काय?
गजर होती ते हे काय नाही त्यात म्हणते.
मला लावायची ग बाई.
मेथीची भाजी चालली झणझणीत चुलीवर.
मग हे असं असतो गजराचा. हा असंच बघ की तू गजरा.
आम्हाला माहितीच नव्हतं ती, आम्ही बघितलाच नाही ना कवा. आम्ही स्वप्नात बी बघितला नाही ना, हकीकत बी मध्ये बी बघितलं नाही.
हा की मग बघ तू, तुला हे बघ तू गजरा कसं असतं.
हा ना, बघितलाच नाही ना
हे घेत मग.
आम्ही, बघितलाच नाही व. काय करायचं हो मग आता? मेथीची भाजी,
किती पांढरी
बाजरीच्या भाकरी, वांग्याचं कालवण केलंय झणझणीत. होय व, चहा केला काय? जेवायचं काय तुम्हाला? बर, चहा केला असलं, चहा नाही केला वय? ह्या जेवल्या का? हे तू जेवली का?
नाही अजून.
मग कवा जेवायचं?
जेवतो.
होतंय की
काय होत आहे की कालवण आहे तिकडे काय? ह्याची वाट बघत 12 वाजेपर्यंत तू बसणार इथं? हा,
मला माहिती आहे का तिकडं होत.
अरे मोकळा टाकली खाली. दोन गजरं करायचे, एक वेगळा आणि एक वेगळा. तुला ह्यो लावायची ना?
हे काय वांग्याचं कालवण केलंय झणझणीत. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा मागाल. हे काय मग नाद नाही करायचा बाई.
सोनू, चल जेवाय.
दाखवते तुम्हाला. वांग्याचं कालवण आहे का झणझणीत.
चल.
थांब.
ए जेवणा पोरे.
हम्म.
तिथं मेथीची भाजी टाकली शिजायला. योगिने मला आयडिया दिली बिझनेसची भावा बहिणींनो. गजर करून म्हणली रस्त्याला इकत बस.
मग किती इन्कम आहे बाई ह्यात बी? आता संक्रांत आली या, जत्रा खेत्रा आल्या ते.
फक्त ही काय मी तिथं बसल्यावर तूच ये घ्यायला 500 रुपये घेऊन.
अगं श्रीगोंद्यात बघ आता किती गजर कमी पडतात बघ तू.
अगं हाय, पण पहिलं गिरायक मी तुला तुझ्यापासून सुरुवात करणार.
चालतंय ना, करेन ना भावाने, टेन्शन घेऊ नकोस. एवढं लय पण जाड नसतो गजरा.
खूप छान केलाय.
मग जर एवढाच लावल तर.
ए नको.
लाव ना तेवढाच. तिने किती चिंगुटपणाने केलाय.
नाही, मग दाखवत होते ग, म्हणजे असं हे आहेत का ना, असे गाठे मारून हे करून असं हे करते हो का, असा गजरा असतो.
लय फुलं अजून तशीच फुलं आहेत, तोडलीच नाही तर काही नेहमी अर्धी शिवणे तोडून आणले ती.
सुगंध काय नाही पण एवढा ह्याचा.
तुला नाही यायचा, तुझं नाकच ऑलरेडी, तुझं नाकच ऑलरेडी कुमाट आहे, त्याच्यामुळं तुला सुगंध येणारच नाही.
नाही एवढा याय नाही अगं सुगंध. सुगंध ये ना सुगंध.
ती फुलं नीट ठेवा तो का, कशी बी कुठं बी नका टाकू.
रे परे.
नाही लावणार तुला.
अगं लय पण नुसतं लावायचा, नॉर्मल लावायचा असतो गजरा पोरे.
लावते ग.
शाळेतल्या पोरे.
लावते ग जरा.
लाव मग.
ती तर देवाला हार केल्यावानीच केलाय.
<laughs> अगं देवाला सुद्धा फार हे करावा तो माहितीये का?
असल्या फुलांचा असतोच देवा.
करत्यात की देवाला पण.
किती त्या फुलांचं नशीब देवाच्या ते ह्याच्या चरणी.
ते काय का
अगं गजरा गजरा म्हणून भेटत नाही ग सणासुदीला.
बघ किती खूपसुरत दिसत.
आपल्याला त्या विकत आणायला गरजच नाही.
हा,
जरा विकतून आणायला गरजच नाही.
गरजच नाही आपल्याला.
फुलं तोडायची करायचं गजरा.
फुलं तोडायची हे करायचा गजरा, आपल्याला गरज नाही विकत आणायची.
इन्फेक्शनची आगाऊ होती.
पाणी.
झाली भाजी भाऊ बहिणींनो. झणझणीत डब हे भरले दिसतात पोरींनी. काय अजून लय फुलं आहेत, दाखवते तुम्हाला. ए सर, ए सर, जाऊ दे मला, माझं मानपाटी एक झालं.
मी करणार आहे त्याचा गजरा.
कशाचा?
सुई तुझ्याकडे आहे का शिवला?
कभी जागे सोए कभी हसते गाते. हो का शिवण्याने काही निमीन अर्धीच आपली तोडली, पण मसलय परात भर निघाली होती. तशीच आहे ती फुलं अजून. हो का? एका साईडचीच तिने तोडली निमीन अर्धी. काल बी लय मोठा गजरा. ए ते गजरा केलेला लाव बर का आपे. टोम्या बसला येऊन.
टोमू टोमू टोमू. ती भाजीचा तेवढा उतरून ठेवा खाली. अव जेवायचं असलं जेवून घ्या.
त्या पोरीला शाळा सोडून येतो.
बघ, मला तर उभा राहिलं तरी चक्कर यायला लागली. चक्रीचं प्रमाण वाढायला लागलं काय माझं काय नाही. तर भाऊ बहिणीनं, बऱ्याच बहिणींचं काल म्हणजे मला एका ताईने कमेंट केली ती भाजीपाला काय केला नाही का. तर भाजीपाल्यात काय कोथमीर केलेली आहे, बाकीचा काय भाजीपाला साधलाच नाही. दाखवते तुम्हाला कोथमीर चांगली आली मस्त, हिरवी हिरवी गार. ठीक आहे, ही कोथमीर एवढा डामका केला कोथमिरीचा, गावरान कोथमीर आहे. दाखवते की तुम्हाला ताजी ताजी फ्रेश. कोथंबीर, गावरान कोथमीर आहे. आपली खायापुरती लावली. तू थोडंच होतं मुठभर धन, तीच पेरलं होतं मी, मग त्याचीच चांगली आली कोथमीर आता. ठीक आहे.